मी डॉक्टर राखी सोहास माने आरोग्याधिकारी मनपा सोलापूर जी आपल्याकडे परवा न्यूज आलेली आहे किंवा आपल्याला जे हाती लागलेलं आहे श्रेयस हॉस्पिटल नर्सिंगबद्दल की अशाताईंना आमिष दाखवून आमच्या मनपा न महानगरपालिकेतील प्रसुतीगृहातून पेशंट इकडे कट प्रॅक्टिस या नावाखाली आमिष दाखवून त्यांना श्रेयस नर्सिंग होममध्ये जे आणत होते आशा वर्कर्स त्या विषयाची सखोल चौकशी केली श्रेयस नर्सिंग होममध्ये आम्ही जे पण रजिस्टर्स घेतली आहे त्याची सोपून तपासणी केली आहे आणि एक्सपर्ट ओपिनियन पण घेतलेलं आहे कायदे तज्ज्ञाचं पण एक्सपर्ट ओपिनियन घेतलं आहे ॲक्च्युली डॉक्टर सुमित सुरस हे जी जी प्रॅक्टिस करत होते ती सर्व अनिथिकल प्रॅक्टिस होती शासकीय सेवेत असणाऱ्या आशा वर्करला पैशाचे आमिष दाखवून त्यांनी पेशे आपल्याकडे आणण्यासाठी त्यांनी उत्स्फूर्त प्र प्रतिसाद दिला आणि त्यामुळे बरेचशा आशा वर्कर ह्या आमिषाला बळी पडले आहे त्या अंतर्गत आम्ही चौकशी करून त्यांना चार तीन दिवसापूर्वी नोटीस दिली होती त्याच्या नोटीसाच्या उत्तरात त्यांनी आम्हाला आणखी कालावधी मागवला आहे परंतु ही बाब एवढी गंभीर आहे आणि आमच्या महाराष्ट्र शासनाने त्याची चांगली चौकशी करण्याचे आम्हाला आदेश दिले आहे त्या चौकशी आम्ही आज त्यांना फोन करून सकाळी बोलवले होते परंतु ते आजही हॉस्पिटलमध्ये उपस्थित नाहीये म्हणजे एकंदरीत त्यांना ह्या गोष्टीचे गांभीर्य दिसून येत नाहीये त्यामुळे आमची टीम घेऊन आम्ही त्यांना चार वाजेपर्यंत येण्याचे आवाहन केले होते परंतु आताही काही उपस्थित नाहीये तर आमच्या नियमानुसार जे कलम साथी त्यांनी नर्सिंग होम महाराष्ट्र बॉम्बे नर्सिंग ऍक्टच्या खाली ज्या आपण त्रुटी आढळल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांचे हॉस्पिटल आता तात्पुरत्या स्वरूपात सील करत आहोत आणि त्यांना बजावले आहे की तुम्ही जर ह्याचा खुलासा आम्हाला दिला नाही परत तर कायमस्वरूपी आम्ही त्यांचे हॉस्पिटल सील करणार आहोत जेणेकरून भविष्यात अशा घटना घडू नये की जे आशा वर्कर असो किंवा आरोग्य विभागातील कुठलाही स्टाफ असो अशा आमिषाला बळी पडून गोरगरिबाची जनता जो जनतेच्या जनता जी आहे त्याची आर्थिक, आर्थिक नुकसान त्यांना होत आहे शिवाय आर्थिक नुकसान होऊनही त्यांना गव्हर्नमेंट लाभ मिळत नाही महाराष्ट्र मातांना प्रसुतीच्या दरम्यान देतो पण त्यांना जो लाभ देतो त्या लाभापासून माझ्या गरोदर माता वंचित राहतात भविष्यात अशी घटना कुठेही महाराष्ट्रात घडू नये त्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी मला संपूर्ण आरोग्य विभाग तसेच आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी पण सहकार्य केले आहे धन्यवाद संपूर्णच हॉस्पिटल केलं आहे पण आम्ही ते तात्पुरत्या स्वरूपात केले आहे हा पर्याय एक सीझरचा पेशंट आहे आणि कुटुंब नियोजन केलेलं आहे त्यांचे जे ओटी मध्ये औषध उपचाराची पूर्ण ओटीची जी आहे औषधाची लिस्ट ती आहे अवेलेबल वरती आणि त्यांना पर्याय अवस्था तिकडनं जाण्याची आहे त्या डिस्चार्ज झाल्यानंतर दिल्य। दिल्य। येस येस अशावरती जे आपण नेट त्यांना आम्ही अवधी चोवीस तासाचा दिला आहे आज त्यांना नोटीस दिली आहे त्यांचं उत्तर आम्हाला उद्यापर्यंत मिळेल त्यानंतर त्यांच्यावरती काय कारवाई करतील हे आयुक्त सर ठरवणार आहे कारवाई हे डॉक्टरांनी जर उत्तर दिले नाही तर त्याचा अर्थ तुम्हालाही कळेल की ते ह्याबद्दल गांभीर्याने त्याचा विचार केलेला दोक् नाहीये त्यांचं परमनंट आम्ही लायसन्स कॅन्सल करणार आहोत आणि हॉस्पिटल सील करणार आहोत डॉक्टर आउट ऑफ सोलापूर आहे नाही तसं तर बोलता येणार नाही त्यांनी काहीतरी सांगितलं कोणीतरी मय झालेलं आहे त्यामुळे तीन चार तास झाले ती तसंच मदत एक चोवीस तासात खुलासा माहिती नाही दोषी असतील त्यांच्या पुरावा माझ्या आमच्याकडे ठोस पुरावा आहे ना तर म्हटलं खुलासा त्यांनी काही दिला तर आमच्याकडे पुरावा असल्यामुळे आम्ही तो उग्राहये धरणार नाही प्रथम दर्शनी तरी थँक्यू